सजना, कुठं घेऊन आलाय मला? उघडू का डोळा?
ए थांब, सरप्राईज आहे तुझ्यासाठी. वंदे, माझी लय दिवसापासूनची इच्छा होती अगे की तू पुण्यात आली ना, तुला या ठिकाणी आणायचं म्हणून. असं म्हणते ते की प्रत्येक कपलची लव्ह स्टोरी हे तर पूर्ण होती मग.
सगळं खरं आहे बरं का. कसला घाण वास यायला लागलाय. गटारीच्या बाजूला आणलं ना ना तुम्हाला?
झालं का? गटार आहे होय ते. अगं जेड ब्रिज आहे, जेड ब्रिज, कपल्स पॉइंट.
अयो, हे आहे व्हय झेड ब्रिज.
वंदे, सारसबाग माझ्या लय आधीपासून आठवण येत आहे अगं.
हम्म. हम्म.
म्हणजे तुला सांगू का, मी दुसरीला असेल तेव्हा आत्याच्या घराच्या वास्तुशांतीला पुण्यात आलतो, तेव्हा भाऊजा मला इथं घेऊन आलता.
हम्म. हम्म. हं. ती झालं, पण ती कपल बघ की, त्यातलं पोरग तर किती रोमॅन्टिक हा.
मग?
आई शपथ.
कसा आहे चंगू, दोन दोन घेऊन फिरते गंगू. खूप असं रोमॅन्टिक.
हा, गप काढू हो काय असं मी बी रोमॅन्टिक.
सॉरी.
मार खात. होय रे सजना, ही रेल्वे एवढी शांत शांत काय आहे रे?
हम्म?
वडापाववाले ते कोण येत नाही काय?
अगं मेट्रो आहे ही.
जॉब केला मी.
वंदे, ती बघ शनिवार वाडा, ती बघ महाराजांचा लाल महाल. वंदे, हे तुळशीबाग.
माहिती आहे मला, ही तुळशी बाग आहे आणि त्या पोरींचा बस्ता एकदम स्वस्त असतंय.
बाप्पा कायम असे सोबत होऊया. आणि ही सदाशिव पेठ.
एवढा हळू का बोलला नाही?
एक ते चार इथं हळूच बोलावं लागतंय.
होय सजना, सदाशिव पेठ झाली, सोमवार पेठ झाली, मंगळवार पेठ झाली, बुधवार पेठ बी असेल की, चल की जाऊ.
हा? नाही ना.
सजना, आपण आपली गाडी इथंच लावली होती ना? अरे कुठे गेली?
ठीक आहे. हा
काय झालं?
अहो बाया, इथं गाडी लावली होती आमची.
अरे नो पार्किंग आहे ती. पोलीसवाल्यांनी केलंय बोट, मोजा आता पाचशेची नोट.
पण आता आमची गाडी आम्ही घ्यायची कुठनं? काय देवा, तुम्ही परीक्षा बघायला अरे.
अगं ताई, वर बघून देवाकडं नको रडू, खाली बघ खाली. गाडीचा पत्ता सांगतोय खडू.
Rupees two thousand received on PhonePe. देवियों सज्जनों, बहुत बहुत धन्यवाद आपका.
वंदे, करायचं का ग लग्न इथंच?
करू की, पण गावाकडच.
झालं, उठलं मोहोळ सार, अंग बेभान झालं, मधात माखल भिकुर एक पोरग, भिकुर एक पोरग. इंद्रधनुच केलया अंथरून दिलं उधळून सार आसमान. इंद्रधनुच केलया अंथरून दिलं उधळून सार आसमान. मदनाची केली आरास, फुलून आलया अंग भरास. बाई ग, बाई ग, बाई ग, बाई ग. बाई ग, बाई ग.